आज आपण परफेक्ट अशी ही जुन्या मापावरून परफेक्ट मापं कसे घ्यायचे ते पाहणार आहोत आणि या प्रकारे आपण मापं घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण उंची घेतलेली आहे. उंची आहे चौदा इंच, आपण व ठेवलेली आहे पंधरा इंच, म्हणजे उंचीच्या आपण एक इंच वाढून घेतलेला आहे. आता आपण मोजणार आहोत छाती. छाती आहे साडे एक एकवीस इंच आहे. एकवीसचा आपण अर्धा करायचा म्हणजे साडे दहा घेतलेली आहे आणि ही परफेक्ट अशी छातीचं माप इथूनच येणार आहे असं. आणि आपण शोल्डर आणि गळा घेतलेला आहे पाच इंच, पाच पाच इंच आपण शोल्डर आणि गळा घेतलेला आहे. आता आपण मोजणार आहोत मोंढा. या प्रकारे आपण ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आणि मोंढा मोजून घेतलेला आहे. मोंढा आहे साडेपाच इंच. मोंढा हा नेहमी आहे तेवढाच ठेवायचा, वाढवायचा नाही, नाहीतर ब्लाऊज बसत नाही. आता हा आपण घेतलेला आहे गळा. गळा कसा मोजतो ते पहा तुम्ही. तर आपण गळा आहे आपला साडेसहा इंच, आपण अर्धा इंच वाढून घेणार आहोत कारण आपल्याला व्ही कट गळा ठेवायचा आहे. आणि गळा रुंदी आपण ठेवलेली आहे सव्वा दोन इंच. या प्रकारे तुम्हाला गळा रुंदी ठेवायची आहे. आणि आपण छातीपेक्षा एक इंच असं वाढून घेणार आहोत मार्जिन आणि हे आपण व्यवस्थित असं हे बाजूनी कट करून घेणार आहोत. आणि आपल्याला खाली जवळजवळ दीड ते दोन इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत आणि समोरची उंची आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे. मागच्यापेक्षा समोरची उंची आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आणि आपण ज्यावेळेस प्रिन्सेस कटचं माप टाकतो त्यासाठी आपण अर्ध्या ते पाऊण इंच आपण ठेवलेला आहे एक्स्ट्रा. आता हा झाला मागचा भाग. आता हा आहे समोरचा भाग. समोरच्या भागाचा आपण आता हे खड्डा देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असं अर्धा इंचावर आपण गोल आकार दिलेला आहे आणि गळा आपण सात इंच ठेवलेला आहे आणि शोल्डर आपण पाच ठेवलेला आहे, गळा सात आहे आणि गळा रुंदी आपण सव्वा दोन ठेवलेली आहे आणि असा व्ही कट ठेवलेला आहे. समोरसुद्धा चार इंचावर आपण हे टक्स म्हणजे घेणार आहोत मार्किंग. आता साडेदहावर ठेवलेला आपण पॉईंट, खालच्या साईडला सुद्धा आपण दहा इंच ठेवलेला आहे आणि या साईडला आपण एक इंच देऊन असा गोल आकार दे खड्ड्याच्या समोर एक इंच ठेवलेला आहे आणि आपण हा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता आपण टक्ससाठी ठेवलेला आहे दोन इंच आणि या या साईडने आपण ठेवलेलं आहे दीड इंच, दीड इंच ठेवलेला आहे. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. वरच्या साईडला आपण एक इंच ठेवलेला आहे, एक ते पाऊण इंच आणि खालच्या साईडला आपण दोन इंच ठेवलेला आहे. हा गळा आपण व्ही कट ठेवणार आहोत समोरच्या साईडला.
दोन इंचाचा आपण हा कट केलेला आहे पॉईंट आणि हे एक इंच आपण, कारण आपल्याला प्रिन्सेस कटचा पॉईंट हा आपल्याला मोठा पाहिजे आहे, त्यासाठी आपण खाली दोन इंच आणि वर एक इंच असं ठेवलेलं आहे. आता आपण कट करून घेणार आहोत ब्लाऊज पीस. आता आपल्या मागच्या गळ्याला आपल्याला डिझाईन आहे पाठीला, तर आपण व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आहे ते डिझाईन, कारण कमी जास्त होऊ नये. आपण याला पिन लावून घेणार आहोत म्हणजे हलणार नाही. आणि आता हे असं व्यवस्थित हे कट करून घेणार आहोत, कारण आपण अस्तर परफेक्ट कट केलेला आहे आणि हे आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करत असतो, कारण मागं पुढं होऊ नये अस्तर, म्हणजे ब्लाऊजचा पीस कपडा कमी पडू नये, त्याच्यासाठी ब्लाऊज हे एक्स्ट्रा ठेवायचं असतं अर्धा एक इंच. आता हे आपण बाहीचं माप आहे, बाहीला आपण अस्तर लावणार नाही आहे. बाही लांबी आहे सहा इंच, पण आपल्याला एक इंच कमी करायचे आहे, आहे तेवढीच ठेवलेली आहे आपण. आणि बाही रुंदी घेतलेली आहे आपण नऊ इंच, असं मोजून पाहायचं आहे जुन्या ब्लाऊजचं. अशी ही बाहीची आपली परफेक्ट अशी ही कटिंग झालेली आहे. आता हे समोरचं आपण फ्रंट कापून घेणार आहोत. व्यवस्थित असं हे सगळं परफेक्ट आपलं हे कट करून झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. तर ही होती प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापं घेऊन आपण कटिंग केलेली आहे परफेक्ट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.